नमस्कार मित्रांनो, मी Prakash Patil M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण P M Svanidhi Yoajana. या योजनेमध्ये मित्रांनो फेरीवाल्यांना, रस्त्यावरील विक्रेते असू दे, कोणी असू दे, यांना दहा हजार विनातारण कर्ज भेटतं. दहा हजार नंतर मित्रांनो ते कर्ज भेटल्यानंतर वीस हजार आणि वीस हजार नंतर तीस पन्नास हजार असे टप्प्याटप्प्याने लोन भेटलं जातं. आणि हे वे लोन जे आहे विनातारण कर्ज आहे, म्हणजे याला साठ टक्के तुम्हाला सबसिडी भेटली जाते. मित्रांनो, तर पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय काय योजना आहेत आणि कोण यासाठी पात्र आहेत आणि यासाठी लागणारे अटी आणि शर्ती, कागदपत्र काय आहेत, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, स्ट्रीट व्हेंडर लोन स्कीम काय आहे? तर P M Svanidhi Yoajana म्हणजेच पंतप्रधान स्ट्रीट व्हेंडरची आतर आत्मनिर्भर निधी योजना एक जून दोन हजार वीस रोजी सुरू करण्यात आली होती. ही एक सूक्ष्म कर्ज योजना आहे. मित्रांनो, छोट्या नोकऱ्या करणाऱ्या करोडो लोकांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने एक नवीन उप उपक्रम तयार केला आहे. पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत सरकार या वर्षाच्या अखेरीस एक कोटी रस्त्यावरील विक्रेत्यांच्या कर्जाच्या स्वरूपात आर्थिक सहाय्य देण्याची तयारी करत आहे. यासाठी सरकारने आता पी एम स्वनिधी योजनेची व्याप्ती वाढवली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ घेता येईल. मित्रांनो मित्रांनो पी एम Svanidhi Yoajana म्हणजे काय? पी एम Svanidhi Yoajana म्हणजे पंतप्रधान स्ट्रीट व्हेंडरची आत्मनिर्भर निधी योजना एक जून दोन हजार वीस रोजी सुरू झाली. ही सूक्ष्म कर्ज योजना आहे, म्हणजे या योजनेअंतर्गत छोटी कर्ज दिली जातात. योजनेच्या लाभार्थ्यांना दहा हजार रुपये, वीस हजार रुपये आणि पन्नास पन्नास हजार रुपये हे तीन हप्त्यामध्ये परवडणारी कर्ज मदत मिळते. मित्रांनो, या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे यासाठी तुम्हाला कोणत्याही विशेष कागदपत्राची आवश्यकता नाही. खास करून रस्त्यावरील विक्रेत्यांसाठी सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. यातील खास बाब म्हणजे एकदा कर्जाची परतफेड केल्यानंतर लाभार्थीला दुसऱ्यांदा कर्जाच्या स्वरूपात कोणतीही व्याजदरासह दुप्पट रक्कम मिळू शकते. या व्याज योजनेअंतर्गत घेतलेली कर्जाची रक्कम एका वर्षाच्या कालावधीत फेडता येते. याशिवाय मासिक हप्त्यामध्ये परत फेडण्याचा पर्याय आहे. मित्रांनो, केंद्र सरकार या कर्जावर भरघोस सबसिडी देत आहे. यासोबत कर्जदारांना कॅशबॅकही दिला जात आहे. या योजनेची वैधता डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. रस्त्यावरील विक्रेत्यासमोरील आर्थिक समस्या दूर करून त्यांना स्वावलंबी बनवणे, त्यांना डिजिटल पेमेंटसाठी प्रोत्साहन देणे या योजनेचा उद्देश आहे. तर ह्याच्यामध्ये कोणाला मदत मिळते? रस्त्यावरील विक्रेता, लहान व्यवसाय करणाऱ्या मदत व्हावी आणि त्यातून त्यांच्या कुटुंबांचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली होती. कोविडच्या काळात अशा लोकांच्या जीवनमानावर सर्वाधिक परिणाम झाला. त्यांना भेडसावणारी सर्वात मोठी समस्या ही आहे की ती अनौपचारिक क्षेत्रातील आहेत, त्यामुळे त्यांना बँक किंवा इतर वित्तीय संस्थांकडून कर्ज मिळत नाही. अशा कामाच्या सुरुवातीसही बँकांना वित्तपुरवठा करणे कठीण जात असे. या समस्येवर मात करणे या योजनेचे उद्दिष्ट आहे आणि या योजनेअंतर्गत केवळ खेळत्या भांडवलाच्या स्वरूपात कर्ज दिले जाते. मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो, सरकारने व्याप्ती का वाढवली? या योजनेअंतर्गत डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सत्तावन्न लाख कर्ज वाटपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मंत्रिमंडळाने प्रत्येकी दहा हजार रुपयाच्या पहिल्या हप्त्यासाठी बेचाळीस लाख आणि प्रत्येकी वीस हजारच्या रुपयाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी बारा लाख कर्जांना मंजुरी दिली आहे. या योजनेला आतापर्यंत लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. या योजनेअंतर्गत एन बी ए होणारे कर्ज पंधरा टक्क्यापेक्षाही कमी आहे. त्यामुळे प्रोत्साहन होऊन सरकारने व्याप्ती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तर ती आतापर्यंत किती कर्ज वाटप झाले? केंद्र सरकारने या योजनेचे उद्दिष्ट जवळपास दुप्पट केले आहे आणि टाईमलाईन देखील कमी केला आहे. यापूर्वी डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सत्तावन्न लाख कर्ज देण्याचे लक्ष होते. आता डिसेंबर दोन हजारपर्यंत एक कोटी कर्ज देण्याचे लक्ष केले आहे. पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत आतापर्यंत एकाहत्तर पॉईंट दहा लाख कर्ज मंजूर करण्यात आले आहे, तर पासष्ट पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख कर्ज वाटप करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये सबसिडी किती मिळते? व्याजदरावर मिळते सात टक्के मित्रांनो सबसिडी. या योजनेअंतर्गत कर्जदारांनी त्यांच्या कर्जाची नियमित परतफेड केल्यास त्याला व्याजावर साठ टक्के अनुदान मिळते. ही रक्कम अंदाजे चारशे रुपये असून ती जनधन खात्यात जमा केली जाते. त्याचवेळी डिजिटल व्यवहार प्रत्येक वर्षाला बाराशे रुपयाचा कॅशबॅक देखील मिळतो. सबसिडी आणि कॅशबॅकचा लाभ घेतल्यास कर्ज घेण्यास हे कर्ज जवळपास बिनव्याजी मिळते मित्रांनो. मित्रांनो, पी एम स्वनिधी शहरातील रस्त्यावर विक्रेत्यांसाठी एक सूक्ष्म कर्ज योजना. ही योजना एक जून दोन हजार वीस रोजी सुरू करण्यात आली. या अंतर्गत रस्त्यावर विक्रेत्यांना कोणत्याही हमीशिवाय पन्नास हजार रुपयेपर्यंत कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. या योजनेत टप्प्याटप्प्याने कर्ज दिले जातं. पहिल्या कर्ज घ्यायचं असेल तर दहा हजार रुपये मिळतात, तर हे पैसे बारा महिन्याच्या कालावधीमध्ये भरावे लागतात. या कालावधीत पैसे भरल्यास दुसऱ्यांदा वीस हजार रुपये आणि तिसऱ्यांदा पन्नास हजार रुपये कर्ज दिले जाते मित्रांनो. तर या योजनेच्या अटी आणि शर्ती काय मित्रांनो? अर्जदार हा भारताचा रहिवासी असणे गरजेचं आहे. रस्त्यावरील विक्रेते योजनेसाठी पात्र असतील किंवा कोरोना महामारी ज्याच्या व्यवसायावर परिणाम झाला आहे या योजनेचा लाभ घेऊ शकतात मित्रांनो. रस्त्याच्या कडेला स्टेशनरी दुकाने आणि छोटे कारागिरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही गॅरंटी गॅरंटीची गरज नाही मित्रांनो. लाभार्थी कर्ज एकरकमी किंवा हप्त्याच्या स्वरूपात जमा करू शकतात. आवश्यक कागदपत्र काय याच्यामध्ये? तर आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, शिधापत्रिका, पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट साईज फोटो आकाराचे आणि तुमचं मित्रांनो बँक पासबुक लागेल तिथे, ते तुमचं बँक अकाउंट नंबर असेल तो इथे लागेल मित्रांनो. हे सर्व कागदपत्र जमा केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्वनिधी कर्जाचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला स्वनिधी कर्जाविषयी थोडक्यात माहिती दिली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.